हॅलो हाय नमस्कार. आज परत एक आवळ्याची recipe शेअर करते. मस्तपैकी मोरावळा बनवणार आहे. खूप सुंदर अगदी काचेसारखा दिसणारा पटकन आणि कमीत कमी साहित्यातले नेहमीप्रमाणे असाच झटपट असं बनवणार आहे मोरावळा. खूप सुंदर recipe आहे. बारीक सारीक बऱ्याच टिप्स सांगितल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा व्हिडिओला. चला मग सुरू करूया मोरावळा. सुंदर एकदम मस्त काचेसारखा दिसणारा मोरावळा.
इथे त्या एका भांड्यामध्ये म्हणजे एका स्टीमरमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आवळा आहे तो वाफवून घेणार आहे. वा आवळा छानपैकी असं धुवून स्वच्छ पुसून बिसून घ्यायचा आणि मग तो त्याच्यामध्ये वाफवून घ्यायचा. जर तुमच्याकडे असा स्टीमर नसेल तर तुम्ही कुकरमध्ये तो शिजवू शकता. पाणी घ्या, एका भांड्यात आवळा ठेवा, तीन शिट्या काढा, कु कुकरमध्ये छानपैकी शिजतो, नाहीतर मग अशा पद्धतीने वाफवून घ्या. एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपला हा आवळा छानपैकी वाफवला गेलेला आहे. प्रत्येक पाकळी त्याची आहे ना अशी मोकळी मोकळी झालेली आहे. पाकळी मोकळी व्हायला लागली की ह्याचा अर्थ आपला आवळा हा मस्तपैकी वाफवून झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि तो बाहेर काढून जरासा तो गार करून घ्यायचा. बघू शकता सगळ्या पाकळ्या कशा मस्तपैकी अशा मोकळ्या झालेल्या आहेत. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला पुढची प्रोसेस करायची, शिजवायचे, त्याच्यामध्ये आपण तो आता काढून घेऊया. इथे आता मी आवळा काढलेला आहे. आता तुम्ही इथे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अशा वेगवेगळ्या पाकळ्या करून तो पूर्ण असा मोरावळा तयार करू शकता किंवा आता आमच्याकडे सगळ्यांना असा हा अख्खाच लागतो, त्याच्यामुळे मी इथे असा अख्खाच घेतलेला आहे. जर तुम्हाला अशा पाकळ्या करून काढायचा असेल तरीसुद्धा चालू शकतो, काही हरकत नाही, पण मी इथे अख्खाच घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी तीन लवंग, तीन वेलची आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे. त्याने फ्लेवर खूप छान येतो मोरावळ्याला, त्यामुळे हे अजिबात स्किप करू नका. आणि ह्या अर्धा किलो आवळ्यासाठी मी इथे चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आणि आता आपण आहे ना ही साखर त्याच्यामध्ये वितळवून घ्यायची आहे, विरघळवून घ्यायची आहे. गॅस ऑन करायचा मीडियम फ्लेमवरती आपण ही सगळी पुढची प्रोसेस करायची आहे. पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, कारण का आवळ्यामध्ये भरपूर असं आपलं पाणी आता साठलेलं आहे. त्याच्यामुळे जसजसं ती साखर गरम होत जाईल तसतशी ती विरघळायला सुरुवात होईल, आवळ्यातलं पाणी सगळं त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल आणि छान सुंदर असा आपला हा मोरावळ्याची प्रोसेस चालू होईल. आता त्यासाठी इथे मध्ये मध्ये फक्त ढवळत राहायचं आहे की जेणेकरून साखर कुठे करपली नाही पाहिजे एकाच ठिकाणी राहून वगैरे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. साधारण एक आहे ना ह्या सगळ्याला आपण एक अर्धा तास तरी जातो सगळं व्यवस्थित असं मोरावळा तयार होईल. त्याच्यामुळे असं साखर टाकल्या टाकल्या ती विरघळेल आणि लगेच तुम्ही असं हाय फ्लेमवरती कराल तर तसं करू नका, कारण कसं आहे की तो जो आपल्याला पाक तयार करायचा आहे, आपला जो परफेक्ट सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत, म्हणजे आपला मोरावळा आहे ना खाताना असं सॉफ्ट असा लागला पाहिजे, तर असं त्यातला तो आंबटपणा आवळ्यातला आला पाहिजे आणि आपला साखरेचा गोडपणा असं सगळं मिक्स असं त्याच्यामध्ये झालं पाहिजे.
त्याच्यामुळे असं खायला पण एकदम मस्तपैकी तो असं एकदम असं कडक कडक असला नाही पाहिजे, असं जसं सॉफ्ट असा खाताना लागला पाहिजे. म्हणून आपण मीडियम फ्लेमवरती सावकाशपणे सगळ्या गोष्टी करायच्या. साखर जसजशी वितळत जाते तसं तसं बघा त्याला पाणी सुटत चाललेलं आहे. आणि ना पूर्णपणे म्हणजे जेव्हा आपली सगळी शेवटा प्रोसेस होते ना त्यावेळेला आपल्या सगळ्या ह्या मोरावळ्याचा कलर वेगळा असतो, आत्ताचा कलर वेगळा असतो. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल फक्त जशी साईडला तर मी जशा पद्धतीने साईडची साखर काढून घेते तसा आवर्जून काढून घ्या, नाहीतर साईडची साखर आहे ना ती तशीच राहून आहे ना कडक कडक होऊन जाईल आणि मग ती चांगली लागणार नाही. त्याच्यामुळे साखर ही ढवळत जावा. आणि जसजशी साखर आपली वितळून शिजायला सुरुवात होत जाते तस तसं त्याला ना असा वरती व्हाईट कलरचा असा फेस यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे समजत जायचं की आता आपली साखर ही शिजण्याच्या प्रोसेसमध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे आता ढवळायचं आहे व्यवस्थित, कुठेतरी असं चिकटून तो का पाक आपल्याला असा कडक करायचा नाही आहे. आता कसं होतं, तो आपला सगळा पाक आहे ना तो साखर वितळल्यानंतर त्या आवळ्याच्या आतमध्ये शिरायला सुरुवात होते आणि आवळ्यातला अर्क असतो तो त्या पाकामध्ये मिक्स व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे थोडासा ना त्या दोन्हीचा कलर थोडा थोडा चेंज होत जातो, पण तो लगेच होत नाही. जिथपर्यंत आपला हा मोरावळा थंड होत नाही तिथपर्यंत त्याचा कलर आधी काही चेंज होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही असं हे करू शकता की आता बघू शकता साखर आपला वरती फेस छानपैकी आलेला आहे, म्हणजे साखर आपली पूर्णपणे वितळून शिजलेली आहे. आता एका डिशवरती मी एक थोडासा असं थेंब काढून घेतलेला आहे की आपला पाक तयार झाला आहे की नाही बघायला. आता तो थंड झाला, थंड झाल्यानंतर हे बघा मी एक तार येते फक्त आपल्या ह्याला, मी चेक कर बघू शकता तुम्ही की मी असं चेक करते आपला पाक तयार झाला आहे की नाही. अशी जर एक तार आली की ह्याचा अर्थ आपला पा पाक हा पूर्णपणे तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि तो मोरावळा तसाच त्याच्यामध्ये एक दहा मिनटं तसाच ठेवून द्यायचा, अजिबात लगेच काढायचा नाही. पण पाक हा आपण प पूर्णपणे शिजवायचा, आता बंद करायचा. दहा मिनटं ठेवायचा म्हणजे ज अगदी जरा जरासं हलवत राहायचं, नाही तर ते कडक होऊन जातं. आता त्याच्यानंतर आपण एका भांड्यामध्ये तो आधी काढून घेऊया, कारण का जास्त वेळ तुम्ही त्याच्यामध्ये गरम भांड्यामध्ये ठेवून दिलात ना तर तो ओव्हरकुक होणार आणि ओव्हरकुक झालं ना तर तो थंड झाल्यानंतर ना असा कडक चिकट असं चिवटसर असा लागेल. त्याच्यामुळे आपल्याला असं सगळं सॉफ्ट असा मस्तपैकी लागला पाहिजे. म्हणून एक पाच मिनटं आपण तो गॅस बंद केल्यानंतर भांड्यात ठेवून दिला. पाच मिनटांनी आपण हा मोरावळा बाहेर काढला. बाहेर काढल्यानंतर तो जसा थंड झाला तसा त्याचा कलर बघा कसा छानपैकी आलेला आहे, कारण का आवळ्याचा सगळा अर्क त्या पाकात पण आलेला आहे आणि पाक त्या आवळ्यात पण मिक्स झालेला आहे. अशा पद्धतीने सुंदर टेस्टी एकदम पौष्टिक गुणकारी आपला मोरावळा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. Thank you.